मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana राज्याच्या इतिहासात आतापर्यंत कोणत्या योजनेनं सगळ्यात जास्त मार्केट खाल्लं असेल तर ते याच लाडकी बहीण योजनेनं. महायुती सरकारकडून महिलांच्या खात्यात दर महिन्याला पंधराशे रुपये जमा करण्यात आले आणि जणू काय महाराष्ट्राच्या राजकारणाची सारी सूत्रच महिलांच्या हातात गेली. विधानसभा निवडणुकीवेळी याच पैशांकडे पाहून महिलांनी खटाखट महायुतीच्या चिन्हासमोरील बटणं दाबली आणि आपल्याला मिळणारे हे पैसे असेच कायम कसे मिळत राहतील याची खबरदारी घेतली. त्यातच मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी पुन्हा आमचं सरकार आल्यास पंधराशे ऐवजी एकवीसशे रुपये देतो अशी घोषणा केल्यानं महिलांना आभाळ ठेंगणं झालं. आता पुन्हा एकदा महायुती सरकार आले, त्यामुळे आपल्याला एकवीसशे रुपये दर महिन्याला मिळणार या विचारात महिला वर्ग चांगलाच आनंदात आहे. मात्र आता महिलांचं टेन्शन वाढवणारी बातमी समोर येतेय. लाडकी बहीण योजनेबाबत सरकार मोठं पाऊल उचलण्याच्या तयारीत आहे असं बोललं जातंय. आता केवळ पात्र महिलांनाच पैसे मिळत आहेत का याची पडताळणी सरकारकडून करण्यात येणार आहे. यासाठी जो नियम आधी देण्यात आले आहेत त्या नियमात कोणत्या महिला बसतात याची माहिती सरकार चेक करेल. हे नियम काय आहेत, सरकार लाडक्या बहीण योजनेची पडताळणी कशी करेल आणि कोणत्या बहिणींच्या पैशांना धोका आहे ते जाणून घेऊयात. नमस्कार, मी निकिता आणि तुम्ही पाहतायत hello maharashtra. सर्वात आधी पाहूयात आता कोणकोणत्या महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळतोय. तर एकवीस ते पासष्ट वयोगटातील सर्वच महिलांना सध्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळतोय. जवळपास दोन कोटी महिलांनी या योजनेचा लाभ घेतलाय. आतापर्यंत पाच महिन्यांचे एकूण सात हजार पाचशे रुपये प्रत्येक महिलेच्या बँक खात्यात जमा झालेत. परंतु नोव्हेंबर महिन्यात विधानसभा निवडणुकीची घोषणा झाल्यानंतर केंद्रीय निवडणूक आयोगानं सर्व आर्थिक योजना बंद केल्या होत्या. आचारसंहितेच्या काळात मतदारांवर थेट परिणाम करणाऱ्या योजनांची अंमलबजावणी थांबवण्याचे निर्देश निवडणूक आयोगाने राज्य सरकारला दिले होते. मात्र आता निवडणुका संपल्यानंतर पुन्हा ही योजना सुरू होऊ शकते, पण पात्र महिलांसाठी सरकार एक तपासणी प्रक्रिया सुरू करण्याच्या तयारीत आहे. लाडकी बहीण योजनेचे पैसे पात्र महिलांनाच मिळत आहेत का याची खात्री करण्यावर सरकारचा भर असेल, जेणेकरून आर्थिक सहाय्य वितरणात पारदर्शकता येईल असं सांगितलं जातंय. या योजनेअंतर्गत लाभ घेणाऱ्या प्रत्येक महिलेला या पडताळणी प्रक्रियेतून जावं लागेल, ज्याच्या मदतीनं खोटे दावे करून योजनेचा लाभ घेणाऱ्यांना काढून टाकलं जाईल. या प्रक्रियेद्वारे खोटे दावे करणाऱ्या किंवा फसवणूक करणाऱ्यांची ओळख पटवण्यासाठी अधिकृत रेकॉर्डसह सबमिट केलेल्या कागदपत्रांची उलट तपासणी केली जाईल. अशा प्रकारे या योजनेअंतर्गत ज्या पात्र अर्जदारांना आर्थिक मदतीची गरज आहे त्यांनाच सरकार मदत मिळावी असा वित्त विभागाचा प्रयत्न असणार आहे. सरकारच्या या निर्णयामुळे महिलांच्या पायाखालची जमीनच सरकली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा पडताळणीत कोणकोणत्या बाबी तपासल्या जातील हे आता पाहूयात. तर यातील पहिली गोष्ट आहे ती म्हणजे उत्पन्नाचा दाखला. अर्जदार महिलांना आता वार्षिक उत्पन्नाचा दाखला दाखवावा लागू शकतो असं म्हटलं जातंय.
हे उत्पन्न अडीच लाख रुपयांच्या आत असावं. दुसरी गोष्ट म्हणजे I T R. ज्या महिलांच्या घरातील कोणता सदस्य आयकर भरत असेल तर अशा महिलांचे लाडकी बहीण योजनेचे पैसे बंद होऊ शकतात. तिसरी बाब आहे ती म्हणजे सेवानिवृत्ती पेन्शन आणि वाहन मालकी. निवृत्ती वेतन प्राप्त करणाऱ्या किंवा चारचाकी वाहनधारक अर्जदारांना अतिरिक्त छाननीला सामोरं जावं लागेल. चौथी गोष्ट आहे लँड ओनरशिप. म्हणजेच काय तर पाच एकरांपेक्षा जास्त जमिनीच्या मालक असणाऱ्या महिला या योजनेसाठी अपात्र ठरतील, त्यांना लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार नाहीयेत. आणि पाचवा नियम म्हणजे प्रत्येक कुटुंबात जास्तीत जास्त दोन महिलांनाच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळेल. सरकार या पाचही नियमांची पुन्हा एकदा पडताळणी करेल आणि ज्या महिला पात्र आहेत त्यांनाच दर महिन्याला पैसे मिळतील अशी शक्यता आता वर्तवण्यात येते. प्रक्रियेची अचूकता आणि पारदर्शकता सुनिश्चित करण्यासाठी सर्व अर्जदार म्हणजेच ज्यांना आधीपासून लाभ मिळाले आहेत त्यांना तपासणीच्या अनेक टप्प्यातून जावं लागेल. यातील पहिला टप्पा असेल तो म्हणजे कागदपत्रांचा क्रॉस व्हेरिफिकेशन. या टप्प्यात ओळखीचा पुरावा, उत्पन्नाचा पुरावा आणि अर्जदारांनी सबमिट केलेल्या इतर संबंधित कागदपत्रांची पडताळणी केली जाईल. दुसरा टप्पा असेल तो म्हणजे फील्ड व्हेरिफिकेशन. या टप्प्यात अधिकारी पडताळणीसाठी थेट लाभार्थी महिलांच्या घरी भेट देतील आणि सर्वेक्षण करतील. तिसरा टप्पा असेल तो म्हणजे डेटा मॅचिंग. केलेले दावे ओळखण्यासाठी सरकार लाभार्थी महिलांच्या डेटाची तुलना इतर अधिकृत डेटाबेस जसं की मतदार याद्या, आयकर रेकॉर्ड आणि आधार लिंक डेटासह करेल. चौथा टप्पा असेल तो म्हणजे स्थानिक नेत्यांचा सहभाग. होय, पडताळणी प्रक्रियेत पारदर्शकता येण्यासाठी स्थानिक निवडून आलेल्या प्रतिनिधी जसं की पंचायत प्रमुख किंवा शहरी संस्थांचे प्रतिनिधी देखील या पडताळणीत सहभागी होऊ शकतात. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अर्ज पडताळणी प्रक्रियेत राज्य आणि स्थानिक सरकारी अधिकारी, समाज कल्याण संघासह अनेक विभागांचा समावेश असेल. जिल्हा किंवा ब्लॉक स्तरावरील अधिकाऱ्यांवरील स्थानिक अधिकारी त्यांच्या संबंधित क्षेत्रातील लाभार्थ्यांच्या पडताळणीसाठी जबाबदार असतील असं बोललं जाते. तसंच महिला कल्याण किंवा सामाजिक न्याय पाहणारा विभाग राज्य स्तरावर तपासण्याचे नेतृत्व करेल. या संपूर्ण पडताळणीचा मुख्य हेतू हाच असेल की ज्या महिलांना खरंच पंधराशे रुपयांची गरज आहे अशा गरजू महिलांनाच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळावा आणि सरकारच्या कल्याणकारी योजनांची अखंडता कायम राहावी. मात्र सरकारच्या या निर्णयामुळे अनेक महिलांना पंधराशे रुपयांपासून वंचित राहावं लागेल. विरोधी पक्ष या सर्व प्रकरणावर काय भूमिका घेत आहेत ते आता पाहावं लागेल. बाकी तुम्हाला काय वाटते? निवडणुकीनंतर लाडकी बहीण योजनेसाठी निकष लागून महायुती सरकारनं महिलांना फसवण्याचा प्रयत्न केलाय का? आतापर्यंत पाच हप्ते मिळाल्यानंतर आता अचानकपणे लाडक्या बहीण योजनेची पडताळणी करणं योग्य आहे का? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन राजकीय व्हिडिओसाठी hello maharashtra या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.